Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
प्रभाग क्रमांक पंधराच्या नगरसेविका सुवर्णा जाधव यांच्या विशेष प्रयत्नातून सुयोग पार्क येथे पेव्हिंग ब्लॉक आणि ओपन जिमचा शुभारंभ. शहरास मूलभूत सुविधा पुरविण्याबरोबरच विकासात्मक कामे, महापौर रोहिणी शेंडगे. प्रभाग क्रमांक पंधराच्या नगरसेविका सुवर्णा जाधव यांच्या विशेष प्रयत्नातून सुयोग पार्क येथे पेव्हिंग ब्लॉक आणि ओपन जिमचा शुभारंभ महापौर रोहिणी शेंडगे यांच्या हस्ते झाला. याप्रसंगी महिला बालकल्याण सभापती पुष्पा बोरुडे, शहर प्रमुख संभाजी कदम, दत्ता जाधव, नगरसेवक प्रशांत गायकवाड, श्याम नळकांडे, सचिन शिंदे, खासेराव शितोळे, परमेश्वर पाटील, शंकर कोंडे, वसंत खोसे, सागर गांधी, धनंजय ढवळे, राजेंद्र कानडे, ताराचंद भनगे, प्रताप भोजने, दिलीप गायकवाड, अशोक गाडळकर, निलेश गाडळकर, शिवानंद भांगरे, अक्षय गाडळकर, विष्णू कानडे, विनायक गाडळकर, मनोहर गोबरे, प्रसाद कानडे, अमोल सूर्यवंशी, प्रवीण जाधव, सोन्याबापू तळोले, रमेश गवळी, संतोष निमसे, शुभम पाडोळे, ओमकार शिंदे, ओमकार शेळके, अमित कानडे, विशाल गायकवाड, शिंगवी देवडे, भगवान काटे आदी उपस्थित होते.
आज माझा प्रभाग प पंधरामध्ये कल्याण रोड या भागामध्ये सुयोग पार्क या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी महिला वर्ग व पुरुष वर्ग व्यायामासाठी किंवा सकाळी फिरण्यासाठी खूप जास्त प्रमाणात येत होते. पण त्यांची एकच मागणी होती की आम्हाला या ठिकाणी थोडंसं व्यायाम करण्यासाठी साहित्य उपलब्ध करून द्या. तर म आज मी महापौरताई यांच्याशी पाठपुरावा करून आम्ही या ठिकाणी आज ओपन जिमचं साहित्य या ठिकाणी बसवण्यात आलेलं आहे. तर आजच्या या कार्यक्रमाला आपल्या नगर शहराच्या महापौरताई सुरेखा सॉरी शेंडगेताई, त्याचप्रमाणे महिला बालकल्याणच्या सभापती पुष्पाताई बोरुडे, त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्वच नगरसेवक आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व स्थानिक रहिवासी या कार्यक्रमाला सर्वजण आवर्जून उपस्थित राहिले. मी त्यांचं सर्वांचं धन्यवाद व्यक्त करेन.
पंधरा गाडळकर मळा येथे ओपन जिमचं उद्घाटन झालं आहे. या प्रसंगी आपल्या न शहराच्या महिला बालकल्याणच्या सभापती पुष्पाताई आहेत, तसेच सुवर्णाताई जाधव आहेत, तसेच तिथे सर्व उपस्थित नगरसेवक व मोठ्या संख्येने उपस्थित महिला वर्ग. आपण पाहिलं की नगरमध्ये आपण प्रत्येक ठिकाणी रस्त्याचं उद्घाटन फार मोठ्या प्रमाणात केलं आहे. रस्त्याच्या उद्घाटनाबरोबर सर्व रस्त्यांच्या कामांबरोबरच आपण पाहिलं की डांबरीकरणाचं केलं, सर्वच कामं केले. त्याचबरोबर पाण्याच्या लाईनीच्याही चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. पण आपल्या महिला वर्गासाठी काहीतरी करण्यासाठी म्हणूनच आपण इथे ओपन जिमचं छान चांगल्या प्रकारे इथे उद्घाटन केलेलं आहे. आपण पाहिलं की महिला वर्ग फार मोठ्या प्रमाणात येथे फिरण्यासाठी येतो, त्यांच्यासाठी काहीतरी करण्याचा एक मानस सुवर्णाताईंनी घेतला. त्या त्याच्यामुळेच आपण सर्वांसाठीच, महिलांसाठी, पुरुषांसाठी, सर्वांसाठी इथे चांगल्या प्रकारचे व्यायामाचे साहित्य इथे उपलब्ध करून दिलेले आहेत.
या ठिकाणी आमचा प्रभाग क्रमांक पंधरामधील सुयोग पार्क परिसरातील ओपन स्पेसमध्ये महापौर रोहिणीताई शेंडगे व महिला बालकल्याणच्या सभापती पुष्पाताई बोरुडे यांच्या सहकार्यातून व सुवर्णाताई जाधव यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी अ, महिला व पुरुषांसाठी ओपन जिमचं या ठिकाणी साहित्य बसवण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून लोकांची या ठिकाणी मागणी होती की आम्हाला या ठिकाणी ते सकाळी आणि संध्याकाळी रोज या ठिकाणी मोठं ग्राउंड उपलब्ध असल्यामुळं फिरायला येतात, परंतु त्यांना जिमचं साहित्य नसल्यामुळं त्यांना बाकीच्या व्यायामाचे अ, गैरसोय होत होती. त्यामुळं त्यांची मागणी लक्षात घेऊन या ठिकाणी अ, खेळणे आणि व जिमचं साहित्य या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. त्याच्यात अ, मोठ्या प्रमाणात अ, महिला भगिनी व पुरुष मंडळी या ठिकाणी लाभ घेतात.
अ, वॉर्ड क्रमांक पंधरामधील सुयोग पार्क अ, गाडरकर इथे आज ओपन जिमचे कार्यक्रमाचा शुभारंभ झाला आहे. या शुभारंभ प्रसंगी आपल्या नगर शहराच्या महापौर रोहिणीताई शेंडगे असतील, अ, दत्ता अ, दत्ताभाऊ जाधव, अ, नगरसेविका अ, सुवर्णाताई जाधव, प्रशांत भाऊ गायकवाड, नगरसेवक क्षमाप्पा नळकंडे, सचिन भाऊ जाधव, शहर प्रमुख अम, संभाजीराजे कदम आणि सर्व उपस्थित अ, मान्यवर आणि जास्त संख्येने माझ्या महिलाही इथे उपस्थित आहेत. अ, कारण जेव्हा अ, सुवर्णाताई महापौरताईंशी आणि माझ्याशी जेव्हा महानगरपालिकेत यायच्या, त्यांचा एक अ, प्रश्न होता की आमच्याकडे रोडचे तर कामं अ, बऱ्याचशा चांगल्या प्रकारे झालेलेच आहेत, लाईटचेही काम झाले, पण महिलांची त्यांच्याकडे मागणी असायची की महिलांचे आरोग्य कसे टिकावे, हे आपल्या सुवर्णाताईंनी दाखवून दिले. आणि त्यांच्या या सुयोग पार्कमध्ये खूप मोठं ओपन स्पेस असल्यामुळे तिथे आज आपण हा न- म्हणजे अ, त्यांनी ही ओपन जिमचं इथे बसवण्यात आलेली आहे.
ते ओपन पीस होता आमच्यासाठी. सुवर्णाताई जाधव यांनी सुवर्णाताई दत्ता जाधव यांनी खूप छान आम्हाला जिम बसून दिली. आरोग्यासाठी खूप छान ठरलं. यासाठी आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. अशी सुविधा करत राहू. धन्यवाद.
माझं नाव अ, सौ मनीषा नारायण शेळके. मी या सुयोग पार्कमधली रहिवासी आहे आणि आपल्या पंधरा नंबर प्रभागातल्या नगरसेविका अ, माननीय सुवर्णाताई जाधव, दत्ता अ, जाधव यांनी अ, आमच्यासाठी अ, इथं सुयोग पार्कमध्ये ओपन स्पेसमध्ये एक ओपन जिम म्हणजे खुली व्यायामशाळा अ, तयार केली आहे की ज्याचा फायदा ह्या अ, इथं राहणाऱ्या सगळ्या रहिवाशांना होत आहे. आपल्याला माहितीच आहे की अ, एक निरोगी शरीरात निरोगी मन राहत असतं, तर ते निरोगी शरीर राहण्यासाठीच आपल्याला ही व्यायाम अ, शाळा अ, उपयोगी पडणार आहे. त्याच्यासाठी मी त्यांचे धन्यवाद मानत आहे.
नमस्कार, मी सुनीता सोंडकर, सुयोग पार्क येथीलच रहिवासी आहे आणि महिलांसाठी खूप आरोग्यासाठी जे आवश्यक आहे व्यायाम, कारण काय होतं, महिला सगळ्यांसाठी वेळ देतात, कुटुंबासाठी देतात, बाहेर समाजासाठी देतात, पण स्वतःसाठी वेळ देऊ शकत नाही. आणि सुवर्णताईंनी तो स्वतःसाठी वेळ काढण्याची संधी सुवर्णताईंनी आम्हाला दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि त्यांनी आमच्याकडं असंच लक्ष द्यावं, आणखी प्रगती व्हावी ही मी त्यांच्याकडून अपेक्षा करते. धन्यवाद.
अ, नमस्कार, अ, माझं नाव श्रद्धा परकाळे आहे आणि ॲज अ यंगस्टर मी हा मेसेज तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवत आहे. अ, आपल्या या सुवर्णताई दत्ता जाधव जे आहेत, त्यांनी जी ओपन जिम हा जो कन्सेप्ट आमच्या सुयोग पार्कमध्ये आणलेला आहे, त्यांनी I think मोठ्यांनाच नाही पण यंगस्टर्स, लहान मुले इथे येऊन त्या सगळ्याच एक छान खेळणे, पार्क म्हणून त्याचा यूज करतायत. तसेच मोठ्या बायका वगैरे आहेत, ते त्याचा व्यायाम म्हणून उपयोग करतात. याचा सगळ्यांनाच फायदा होत आहे असं मला वाटतंय आणि त्यांचा याच्यासाठी खूप खूप thank you, thank you so much, thank you.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.